मानवी जीवनात वाढती चिंता, नैराश्य, वेदना आणि अस्थैर्य पाहता केवळ विज्ञान नव्हे तर आध्यात्मिक शक्तींचाही अभ्यास आज काळाची गरज बनली आहे, असं प्रतिपादन मोराळे पेड येथील दत्त देवस्थानचे गुरुवर्य भालचंद्र पाटील यांनी केलं. वारणानगर येथील वर्षा व्याख्यानमालेच्या उद्घाटन प्रसंगी गुरुचरित्रातून गुरुआज्ञा या विषयावर ते बोलत होते.
वारणानगर येथील शारदा वाचन मंदिर आणि तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाही वर्षा व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा व्याख्यानमालेचं सत्तेचाळीसावं वर्ष आहे. व्याख्यानमालेचं उद्घाटन वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांच्या हस्ते झालं. भालचंद्र पाटील म्हणाले, जीवन सुखी आणि समृद्ध होण्यासाठी मद्यपान आणि मांसाहार वर्ज्य करणं आवश्यक आहे. भक्ती आणि नामस्मरणाने गुरुचरित्राचं नित्यवाचन केल्यास पापांचा नाश होतो आणि षडविकारांवर विजय मिळवता येतो. गुरुआज्ञेचे पालन हीच आत्मिक उन्नतीची खरी दिशा आहे. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक शिवाजीराव जंगम, उत्तम चव्हाण, रमाताई काशीद, प्रमोद कोरे, के जी जाधव, जयसिंग पाटील आदी उपस्थित होते. स्वागत ग्रंथपाल बाबासाहेब कवळे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय राजेंद्र कोळेकर यांनी करून दिला. याप्रसंगी दिनकर शेटे, सुभाष शिंदे, आबासाहेब शिंदे, राहुल शिंदे, एम बी मलमे, राजाराम पाटील, जयसिंग पाटील यांच्यासह वारणा समूहातील विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते.